जे मामा कुठे गेला काय माहित आता, गेला असेल रानात आता. अरे जे मामा आला आला आला. मामा
अहो
काय करतोय?
काय नाही, हे शेंगा. अय दादू, इकडं तरी कशाला आला? तिकडं जायचं ना भाकर बिकर खायची, इकडं आलाय मोकरम.
वांग खाऊ खाऊ एक कटाळा आला. काय काय पाहिजे? मटण आणा. किती आणू?
किती आणू?
दोन किलो. दोन किलो.
एवढं कोण खाईन?
मीच बकासूर आहे मी.
बर बर आणू मग.
दादा म्हणजे दादू म्हणजे साधा माणूस नाही, बकासूर आहे बकासूर. सगळं एकटाच मटण खाऊन टाकेल.
आणि इतकं मटण तू एकटाच खाणार? आयला अवघड आहे बा.
एक काम कर, जा आणि कोंबडीच घेऊन ये.
आयला या पाहुण्याने एक वैतागच दिलाय बा, पळूनच जातो आता.
<laughs> No, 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 no. <laughs>